नमस्कार, मी करिश्मा. LV न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात LV news.
Biroba बन आरेवाडी येथे आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक. सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ तालुक्यातील बिरोबा बनात आरेवाडी येथे आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या समर्थकांकडून हिंदू हृदय सम्राट, बहुजनांचे नेते, गोरगरिबांसाठी देव असलेले आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करण्यात आला. यावेळी समर्थकांकडून स्पष्ट करण्यात आलं की पडळकर साहेब हे अन्यायाविरुद्ध आवाज उठवतात, त्यांची भूमिका ही नेहमी सत्याची आहे. आज बिरोबा बन आरेवाडी, तालुका कवठेमहांकाळ येथे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या फोटोला दुग्धाभिषेक घालण्यात आला. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर यांच्या समर्थनार्थ कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी आमदार पडळकर यांना नाहक टार्गेट केल्यास जशास तसे उत्तर देण्याचा इशारा देण्यात आलाय. प्रस्थापितांचा दडपशाही विरोधात सर्वसामान्य जनतेच्या हिताची आणि न्यायाची भूमिका घेणारे आमदार पडळकर यांना हा दुग्धाभिषेक करून त्यांना पाठवण्यात आला. यावेळी आमदार जयंत पाटील यांच्या निषेधाच्या घोषणा दिल्या. आमदार जयंत पाटील यांच्यावर टीका करताना जतमध्ये आमदार पडळकर यांनी जाहीर टीका केली होती. त्यानंतर राज्यात संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. त्यातून अनेक ठिकाणी आमदार पडळकर यांच्या विरोधात आंदोलन होत आहेत. त्या आंदोलनाला दुग्धाभिषेक उत्तर देत समर्थकांनी आमदार पडळकर यांच्या नावाची जय घोषणा केली. यावेळी गोपीचंद पडळकर साहेबांचे कट्टर समर्थक मनोज कोळेकर व काशीलिंग तात्या कोळेकर, पैलवान रमेश पुजारी, रावसाहेब कोळेकर सर, आमदार गोपीचंद पडळकर यांचे समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या LV news चॅनलला सबस्क्राईब करा. LV news चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.
सगळ्या हाताने मदत करा, मदत.
आज आपल्या आरेवाडी बिरोबा बनामध्ये माननीय गोपीशेठ पडळकर साहेब, आमच्या बहुजन समाजाचं, धनगर समाजाचं नेतृत्व, या नेतृत्वाला संपवण्यासाठी किंवा राजकीय अस्तित्व संपवण्यासाठी गेली 20 वर्ष झालं ही जी काय प्रस्थापित मंडळी आहे, त्या मंडळींनी त्यांच्यावर सातत्यानं खोटं नाटं आरोप करणे, खोट्या केशी घालणे, नको त्या शब्दाचा विपर्यास मीडियामध्ये करणे आणि आमचं असणारं ओबीसीचं एकमेव नेतृत्व कसं अडचणीत येईल, कसं संकटात येईल, त्यासाठी त्यांचा प्रयत्न चाललेला आहे. परवाच त्यांनी जयंत त्यांनी परवा त्यांच्यावर एक आरोप केला आणि त्या आरोपाची राळ संपूर्ण महाराष्ट्रभर उठली. आज धनगर समाज गेली सातत्यानं 70 वर्षे आरक्षण मागतोय, त्यांच्याकडे लक्ष नाही, त्याच्याकडे कोण बघत नाही. हे मात्र शेठच्या तोंडून शब्द न येता महाराष्ट्रभर त्यांचा निषेध करायचा चाललेला आहे. त्याच्यासाठी आज आम्ही बिरोबाच्या आणि बायाक्का देवीच्या साक्षीनं आरेवाडी बिरोबा बनामध्ये शेठच्या आम्ही आज डिजिटल फोटोला दुग्धाभिषेक घालून बिरोबाच्या चरणी एकच विनंती करणार आहे की इथून पुढं कुणी किती आघात केले तर धनगर समाज, बहुजन समाज शेठच्या पाठीमागं भक्कम कडेकोट बंदोबस्तासह राहील, एवढी विनंती करतो.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले LV news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त LV news. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.